उन्हाच्या कडक तापमानाने होरडून निघालेल्या बडनेरा शहरातील नागरिकांना अखेर थंडावा मिळाला. अवकाळी पावसाच्या सरीने शहराला नवा गारवा दिलाय. तापमानाचा पारा खाली घसरला आणि नागरिकांना थंडा थंडा कूल आनंद घेतला. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस असाच पाऊस कोसळण्याची शक्यता आहे.
बडनेरा शहरात तापमानाचा पारा 42 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचल्यामुळे नागरिक उन्हाच्या झळांनी त्रस्त होते. मात्र हवामानाने अचानक रूप बदलले आणि बडनेरासह आसपासच्या भागात ढगाळ वातावरण तयार झाले. सकाळपासूनच सूर्यदर्शन न झाल्याने वातावरणात गारवा जाणवू लागला. आकाशात ढगांची गर्दी, वातावरणात धुक्यांची छटा आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे उन्हाची तीव्रता काहीशी कमी झाली. संध्याकाळच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाच्या सरींनी शहराला नवा गारवा दिला. या सुखद वातावरणाचा नागरिकांनी आनंद लुटला. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 5 दिवस असेच वातावरण राहण्याची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा, बीड जिल्ह्यांसह amravati शहर आणि उपनगरातही हलक्या सरी कोसळण्याचा इशारा देण्यात आला आहे. काल परवापर्यंत ज्या उन्हाच्या चटक्यांनी नागरिक त्रस्त होते, त्या उन्हात अवकाळी पावसाने नवा गारवा आणला आहे. या हवामान बदलाचा शेती, आरोग्य आणि दैनंदिन जीवनावर काय परिणाम होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
बडनेरा शहरात अवकाळी पावसाने नागरिकांना हायस वाटलं तरी शेतकरी वर्गासाठी हा पाऊस संमिश्र परिणाम करणारा ठरू शकतो. पुढील काही दिवस असेच वातावरण राहण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी. हवामान अपडेट आणि ब्रेकिंग न्यूजसाठी पाहत रहा सिटी न्यूज.